नमस्कार सर्वांना. लवकरच दिवाळी सण येत आहे. या दिवाळी सणासाठी तुम्हीसुद्धा प्लास्टिकच्या बरणीपासून आकाश कंदील नक्कीच बनवू शकता. फक्त तीस ते चाळीस रुपये खर्च करून आज आपण प्लास्टिकच्या बरणीचा वापर करून घरगुती आकाश कंदील तयार करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला समजेल. कंदील बनवण्यासाठी मी इथं प्लास्टिकची बरणी इथं घेतलेली आहे. प्लास्टिकच्या बरणीची खालची बाजू मी अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने कापून घेतलेली आहे बघा. आता त्यानंतर मी इथं हे आकाश कंदील बनवण्यासाठी मी इथं कार्डशीट पेपरचा वापर करणार आहे. तर इथं मी गुलाबी कलर आणि पिवळा कलर अशा पद्धतीने घेणार आहे. त्यासाठी मी इथं ग्लासच्या मदतीने गोल आकार असे कट करून घेणार आहे. गुलाबी रंगाचे आणि पिवळ्या रंगाचे कार्डशीट असे गोल आकारमध्ये इथं सर्व कट करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर जे आपल्याला आकाश कंदील आज बनवायचे आहेत त्या आकाश कंदील बनवण्यासाठी प्लास्टिकच्या बरणीला मी आतून सर्वात आधी एक पांढरा जो कागद आहे ना कार्डशीट पेपर, तो मी इथं चिटकवून घेणार आहे अशा पद्धतीने. आता ही चिटकवून घेण्यासाठी मी इथं फेविकॉलचा वापर करत आहे आणि पांढरा कागद जो की आपल्या घरामध्ये असतो कोरा कागद तो इथं मी घेतलेला आहे. आता त्यानंतर इथं संपूर्ण अशा पद्धतीने पांढरा कागद कट करून घेतलेला आहे आणि तो पुन्हा मी इथं थोडासा जॉईंट करून घेतलेला आहे, कारण संपूर्ण कागद कमी पडला होता. त्यानंतर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी इथं संपूर्ण पांढरा कागद याला बरणीला इथं चिटकवून घेतलेला आहे. आता त्यानंतर जे आपण गुलाबी रंगाचे आणि पिवळ्या रंगाचे कार्डशीटचे गोल कापून घेतले होते ते आता आपण इथं पांढऱ्या या कागदावरती चिटकवून घेऊया. त्यानंतर मी इथं अशा पद्धतीने थोडासा फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि जे गोल गुलाबी रंगाचे आहेत ना ते मी अशा पद्धतीने एका जवळ एक अशा पद्धतीने सर्व फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने मी चिटकवून घेतल्यानंतर गुलाबी रंगाच्या खाली पिवळ्या रंगाचे सुद्धा गोल अशाच पद्धतीने इथं फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर हे सर्व तीन लाईनमध्ये चिटकवून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा झाकणाच्या वरती बघू शकता, झाकणाच्या बाजूला मी इथं पिवळ्या रंगाचे इथं गोल अशा पद्धतीने पुन्हा चिटकवून घेणार आहे. आता जेवढी बरणी मोठी असेल ना तेवढे तुम्हाला इथं गोल हे जास्त बनवावे लागतील. अशा पद्धतीने सर्व इथं चिटकवून घेतलेले आहेत. पुन्हा जो काही खालचा भाग, जो काही पांढरा कागद आपल्याला दिसत आहे तिथं पुन्हा एकदा मी इथं जो काही पिवळा कलर आहे ना तो पुन्हा अशा पद्धतीने इथं चिटकवून घेणार आहे, जेणेकरून छान दिसेल आणखी. यानंतर हे संपूर्ण चिटकवून घेतल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपले इथं आकाश कंदील तयार आहे. जास्त नाही, फक्त तीस ते चाळीस रुपये खर्च करून घरच्या घरी तुम्ही सुद्धा यंदाच्या दिवाळीला असे हे आकाश कंदील नक्कीच बनवू शकता. आपले हे आकाश कंदील इथे तयार आहे. जी प्लास्टिकची बरणी मी घेतली होती त्या झाकणाला इथं हँडलसुद्धा आहे, त्यामुळे इथं आपल्याला हँडल तयार करण्याची गरजच नाही. अशा पद्धतीने तुम्ही यंदाच्या दिवाळीला सुंदर असे आकाश कंदील नक्कीच बनवू शकता. अजून छान डेकोरेशन करण्यासाठी, सजावट करण्यासाठी याला खाली तुम्ही छान अजून थोडीशी डिझाईन करू शकता. तर आज मी जे काही आकाश कंदील बनवलेले आहे हे तुम्हाला कसे वाटले? आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.